आम्ही आलोय फिरायला इकडे सूर्यमालला. तर या बघा पाऊस आला रस्त्यात, तर मधीच कशी झाल्यात माकडा.
आणि नवीन प्रकारचा रेनकोट आमचा नैसर्गिक नैसर्गिक रेनकोट.
हा, तर तुम्हाला आवडला का या
हा, छिद्र पडलेला.
छत्री? हा, छिद्र पडलेला आणि आता तो तिकडे गेलाय माकड सारखा पाना घ्यायला. तर बघा निसर्गाला हानी पोहोचवली, त्याला बोला कमेंट मध्ये काहीतरी.
हा काय त्याच्यावर कंप्लेंट करा.
<laughs> ते आपण तर सागाचा काय रे हेल्मेट घालून इथं थांबलोय.
गाडी का झाड घेतो का काय? हे नाही का महाग भेटतो सगळं.
ते असं आमच्या रस्त्यात आल्यात ना, सोनाली केली इको मध्ये मॅडम सारखी आणि आम्ही इकडे थांबलोय. ते एक जिंगालाला नाचून दाखवा जरा.
कोणीतरी रेनकोट पाठवा इकडे. हो, एक हाताने मोठा.
तर यांची आता बाता चालू आहेत का गाडी पकडून असा चालवून तसा चालवून छत्री.
हे बघ, याची गाडीला आंघोळ पण केली. झाली शेवटी आंघोळ.
तर पला हे गाडी आले तिकडनं आले एक जिप्सी.
हा, चला ना.
तर आम्ही आलो सूर्यमालला म्हणून इकडे मित्रांनो जिप्सी चालतात. तर बघा ते यांच्या छत्र्या दुसऱ्या पडायला लागल्या.
बरं ना आपण नाही घातले तू सुशी करत.
इथून पाऊस पडत आहे तरी पण पण हे अजून आहेत ना, मागच आहेत नाही हर्षद मधू.
कोण माग आहे?
हाय कर अंजली. हाय.
मोठावाला चमचा पाहिजे का?
हम्म.
नको घेऊ.
या दुकानात बसायचं का?
हे बघ, ही व्हिडिओ बनवतो आणि टाकले आला माहिती आहे का ब्लॉगर.
तर टाकू दे ना मग, काय झालं?
ये असे आवाज नाही देणार आहे का? वालक ते नाही वालकर काय माहिती माहिती आहे कोण मी? सांग बरं.
माहित आहे अर्जुन का?
सम काय बोलते बघ हे?
अर्जुन बोललो ना.
अर्जुन कोणाचं नाव अर्जुन आहे?
काय रे
अर्जुन.
काय रे हर्षद?
अंकुश.
असं नको.
अंकुश रे अंकुश.
ये तेल तापला का बघ.
अरे बाप, अरे बाबा, यो यो चम्मच आहे, चम्मच बघ काय चाललाय.
हो, तापला तापला. झाली का नाही?
हे बघा, आम्ही चिकन बनवतोय, चिकन सिक्स्टी फाय.
अरे यो चिकन वाला आणलाय का? मग आता खतरनाक चांगला.
तुम्ही खाणार का?
आचारी आणलाय.
खायला या. कुठेच आपण कुठणार आहे गाव?
सूर्यमाल
सूर्यमाल,
सूर्यमान नाही, वडपाडा.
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 वडपाड्याला या, जे वाड्यामध्ये आहे. बाय बाय, भेटूयात झाल्यावर.
तर चिकन तलाय लावलाय का साबणाचा फेस मी बघ कसा बोलतो.
आता मीटिंग झाली, आता गोंगाट बरा.
तर बघा मित्रांनो, चिकन टाकलाय का साबणाचा फेस त्या समजतच नाही त्याच्यात.
ए, त्याच्यामध्ये ना मी अंड टाकलं होतं ना, त्याच्यामुळे ते फेस निघतोय तिथे.
तू बसून बघतो का?
हा का?
बसल्यावर समजेल त्याच.
पैसे का काय
तर पहिला एक्सपिरियन्स ही घेईल, त्याच्यानंतर मी.
तू तू बसून बघ ना काय आहे ते नक्की.
काय माहित कसा आता हिचा ऐकू का कोणाचा ऐकू समजत नाही मला. इकडे चिकन थोडा तळला आहे नाही टाकला, याच्यात कलर टाकलाय का मसाला फक्त?
ते स्टोरी सांग धीरज तुझ्या फॅन लोकांना.
अं, मसाला पण टाकलाय आणि कलर वगैरे थोडासा टाकलेला आहे.
कलर पण टाकलाय.
तर तुझा आपण होता ना रे चायनीज सेंटर होता ना तुझा?
तो मसाल्यामध्ये पण ऍड होता. माझा चायनीज सेंटर होता पण तो बंद झाला.
आता लवकरच ओपन होणार आहे मित्रांनो, सो पुन्हा तुम्ही कोनसेला भेट द्या, तुम्हाला मिळेल नाईकचं चिकन.
जास्त चालू होता.
कोणताही व्हायरलच आहे ना.
कोणचं कुठे आहे?
हा,
वाड्याला.
तर ही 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 वकील आहे, तर कोणाला केस कोणाची असेल तर हिच्याकडे जा.
शिरीषपाडा आणि खानिवली रोडच्या मध्ये.
कोणाचं केस गेलं असतील तरी पण जा, केस येतील डोक्याला.
रवी एक दे ग चुरा नरम, एक नरम चुरा दे ग.
अशी वकील आहे.
नरम
कोणाचा केस असतील ते पण जातील. अरे लवकर बनवा, गर्दी झाली ग्राहक.
हा आहे त्याचे पण जाते.
आणि इथं सरपंच साहेब आले, बोलतो लवकर बनवा.
तू मला ते हेअर ऑइल सांगत होती ना, हेअर ऑइल.
हम्म, कोणती हिरोईन?
हा हा.
इथं बघा चिकन असा टाकलाय का ते पाय पण टाकलाय. काय गरिबी आली यार. त्याच्यात काय भात आहे का? चला आता जेवण करून आम्हाला जायचं आहे फिरायला, धबधब्याला.
चुलीवरचं जेवण.
चुलीवरचं जेवण आहे. तर आता आम्ही आलो सूर्यमालला. माई हाय कर. हा इथं बघा आमची पब्लिक किती आहे, एवढे आहे. इथं सोनाली बी आहे, इकडे ही सगळे आहेत.
घातले. ते काढून घ्या तुम्ही, तशीच काढून घ्या. त्याला राहू दे लागतात.
हा घाल ना, त्यांनी मोठे घातले ना.
हे बघा. तर चला आता बघूया तिकडे जरा मजा घेऊयात. दुसरी पण पब्लिक आले तर तिकडे आता आम्ही ढगात जात आहोत, ढगात.
आमचे आहेत चड्ड्या देव.
हा
ए माई,
ते बघ, येतो थोडा थोडा येतो बघा, परत आलाय.
तर ढग परत आला, आता आम्ही परत ढगात जाऊ. तर बघा चला मस्तपैकी आभाळ येतो एकदम कडक मित्रांनो. इकडं बघा, याच्या हाताला पकड. तर आता सोनाली आली, माई पण, आम्ही मज्जा करू इकडं फॉगमध्ये. बघा दिसत नाही, ही माणसं तिथंच बाता करायला मिळाल्या आहेत, इकडं पण आता दिसणार नाही.
खूप खूप अतिशय अप्रतिम.
तर तुम्ही पण या मित्रांनो सूर्यमालला.
तिकडं धीरज, धीरज इकडे चल.
बघा तिकडं बघा पब्लिक लागले व्हिडिओ काढायला. काय तर हा जा चिव, तू पण जा माईला घेऊन.
हा आता चला. ए थांब तू तिथं.
तर बघा आता कसे व्हिडिओ काढतील.
एक एक जण कसा काय
जवळ आल्यावर कॅमेरा नको चालू करू.
चालूच ठेव जा.
तर चलो वन टू थ्री स्टार्ट. अरे दुसरी बारीक पोरा मागं पडली. माझा अवतार बघा मित्रांनो कसा केस बीस लय बेकार होतं, आता जरा वाढलं केस. तर बघा चला एक नंबर स्पॉट आहे बघा, राऊंड राऊंड राऊंड. तर आता आम्ही जाणार आहे तिकडं, ढग सारखं दिसतात तिकडं. तर तुम्ही पण या कधी. आणि चेहरा लय बेकार झालाय, सकाळपासून धुतलेलं नाही त्याच्यामुळं एकदम. तर चलो
हा चला तिकडे जास्त आहे या.
एक नंबर.
खूप छान ना. हाय.
आमची पब्लिक बघा कशी मित्रांनो,
अरे आम्हाला घे की.
घेतलाय ना सगळ्यांना.
हे बघ. अरे इकडे इकडे का.
तर बघा अशी एन्जॉय करायला आहे मित्रांनो तुम्ही पण. नाही का बाय? तर बायचं दात बघा कसं आहे. <laughs> तर चला आता जाऊयात आपण रस्त्याला, कुठेतरी ढगात भासायला नाही पाहिजे, नाही तर भाषण बिसत मला कुठे सापडवतील काय माहित ना. नेटवर्क पण नाही इकडं, त्याचे मुलं हाताला हात नाही. तर मित्रांनो इकडे येताना साखळी घेऊन या लोखंडाची, म्हणजे हाताला हात हातकड्या लावा ना, फिरा सगळी जण. <laughs> तर चलो त्याला इकडं या काय त्याला बोलतात धुका, फॉग इंग्लिशमध्ये फॉग बोलतात आणि धुका, लय धुका आहे. आणि ढग पण, ढग पण आहे ते समज, कारण की जास्त उंचीवर आलो ना त्याच्यामुळं. आणि इकडे फुला बघा भारी आहे, एक नंबर आहेत फुला पण सरड्याची. म्हणून ही याची फुलं शेवतीची ना
जवळ घे, जवळ घे शूटिंग.
बघा एक नंबर. इकडे बघा मस्त नाही एकदम स्पॉट मित्रांनो, या तुम्ही पण फिरायला. चला ना, सोनालीने एक कानाला फुल लावला ना, बाय पण आता घेईल ना. कानाला लावशील का नाही का? नाही
मला दे मला. घे
तुला घे ना, ही इथं झाडा चुपटून घे दोन तीन. <laughs> धर रे डमरू धर, रडू नको धर ना. ती बघा तिकडं प- कशी फिरत्यात भासलेल सारखी. <laughs>
अशी का
तर चला यांना फोटो काढायचा आहे, पण यांना कोण फोटो काढत नाही यांचं.
उभे राहा, उभे राहा.
ही फोटोग्राफर आहे आमची, आणि दुसरी माणसं तिकडे येतात पण दिसत नाही ढगात.
असा बघा इकडे. ओ वहिनी जरा जवळ या ना.
तर आता बघा पोजिंग कशा देतील फोटो काढायला, जशा काही हिरोईनी सगळे.
एकावे बघ बघा बघा काम.
<laughs>
एक फोटो काढ ना. का ग तोडलंस ते?
का ग तोडलं?
काव्या तिथे ते बाईच्या तिकडून जाय. आम्ही चौघी. इकडे
तर चला जाऊया, चला तिकडे पुढे पटापट.
इथे राही, तुझा पण काढते.
आता माणसा दिसायला लागली, मग आम्हाला वाटलं तिकडे माणसाच नाही का, आता धुका कमी होत चालला ना म्हणून दिसायला लागली. मग ते नाही तर अगोदर दिसत नव्हती म्हणून.
हा गेला का तुका? गेला यार.
चला आपण आलो म्हणून तो आपल्याला दाखवण्यासाठी निसर्ग.
युट्यूब चॅनल आहे.
तर बघा आमची लाईनीत किती पब्लिक आहे दगडावर. तर बघा आता दगडावर बसून लय मोठा दगड भेटलाय. चला तर चलो परत धुकाला. आता कोण दगड शोधतं तर कोण झाडा शोधतं फोटो काढायला, काय बोलायचा. अशी शहरातली माणसं असतात मित्रांनो. आम्ही कसं गावठीच आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला सगळं माहीत, आम्हाला नो इंटरेस्ट असा जास्त. हा बोल काय बोलते, हाय कर.
मायराला बघा, हाय कर. ही आमची आत्या आहे.
बघा मित्रांनो आता तिकडं फोटो काढता ना, तिकडं फॅमिली फोटो चालू आहे आता मस्तपैकी सगळ्यांचा.
मी फोटो काढून झाला का?
आम्ही कड्यावर आलो तर बघा एकदम असं वाटेल तुम्हाला की हा मग वरती दाखवतो काय, पण कड्या कड्याजवळ आलोय म्हणून हे फॉग आलाय. तर बघा मस्तपैकी व्ह्यू आहे.
धीरज, एक फोटो काढ ना.
एकदम सुंदर, म्हणजे काय ते वातावरण आणि ताजी हवा.
निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे मस्त मित्रांनो.
इथं आजारी माणसं बरी होतात.
तर बघा, या तुम्ही पण इकडे मजा घ्यायला मस्तपैकी. पण कचरा प्लास्टिक वगैरे घेऊन नका येऊ. बरेच लोकांनी इकडे प्लास्टिक वगैरे टाकलाय.
पडा येतो.
लबू बुबू लबू बुबू लबू बुबू लबू बुबू लबू बुबू.
लोक तिकडे खाली नाही, तिथं बघ. हो ना.
आता आमचा फिरून झाला, आता आम्ही चाललो. पू सगळी पब्लिक निघाली आमची. आता स्पॉटवर कोणच नाही, मीच मागं होतं. तर इकडे देवबाप्पा आहेत, तर सुखाचा देवबाप्पा, आमचा परिवार फॅमिली व्यवस्थित जाऊ दे. चला तर बघा इकडे बघा सगळी पब्लिक बघा आमची किती, जवळजवळ तीस एक माणसं आहेत.
नाही नाही, पॅन्ट नाही घेते. हे बघा.
तर चला मित्रांनो, आता आमचा झाला फिरून, आता आम्ही आहे गाडीवर, आता चाललो घरी. तर अशा प्रकारे आमचा झाला फिरून. तर तुम्ही पण या एकदा फिरायला, लई मजा येते मित्रांनो सूर्यमालला.
आम्ही आहोत घाटात त्यांच्या सोबत.
तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा इकडे.
आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय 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 बाय.
पण जो ड्रिंक करून.